तीन ठिकाणी विभागल्यामुळे आमच्या तालुक्याचं वाटलं लागलंय. खरं आमच्या गावचा विकास आजऱ्याचा आणि आमच्या भागाचा असा म्हणावा एवढा विकास झालेला नाही आहे. अनेक अडचणी आमच्या तालुक्यामध्ये आहे साहेब. फक्त आमच्या तालुक्याला आमदार नाही, एकच वेळ आमदार होऊन गेला, त्याच्यानंतर कधी काय आमदार नाही आहे. सिटी न्यूज चॅनेलला मनपूर्वक शुभेच्छा. तुम्ही आजऱ्यामध्ये येऊन आज आमची मुलाखत घ्यायला लागलाय. आजऱ्याची अशी परिस्थिती आहे राजकीय की इथं आजऱ्यामध्ये मान्य पालकमंत्री आंबेडकर साहेब ह्या गावचे प्रतिनिधी आहेत आणि अशोक अण्णा चराडे आमचे आजऱ्याचे नेते आहेत. त्यांनी 5 वर्षापूर्वी नगरपालिका करून आणली. ह्याच्यापूर्वी मी ह्या गावचा सरपंच होतो. गाव सुंदर होतं, फक्त आता डेव्हलप करत असताना गावामध्ये जरा पाण्याची स्कीम वगैरे हे आहे, जरा खड्डे वगैरे, रोड वगैरे म्हणजे हे होणारच काम करताना, कारण पुढच्या 5 वर्षामध्ये हे आजऱ्याला एक वेगळी दिशा मिळेल एवढी म्हणजे प्रयत्न चालू आहेत. आणि ह्या गावामध्ये आम्ही 17 नगरसेवक, 18 एक नगराध्यक्ष असे मिळून आम्ही 18, 2 कॉप्ट. आजऱ्याची परिस्थिती एवढी छान आहे. आज इथं 20,000 लोकवस्तीचं गाव आहे. तालुक्यामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती हे असून देत, आता आमची इथं महाविकास आघाडी भक्कम आहे. त्याच्यामुळं आम्हाला काय कुठलीही गोष्ट अवघड जाणार नाही असं नाही, कारण आज आमच्याकडे सत्ता नसली तरी जनता आमच्याबरोबर आहे. जनतेचा कौल महत्त्वाचा असतोय, सत्तेचा नसतोय. आणि KP Patil साहेब थोडक्यात मतामध्ये हरलेले आहेत. त्यांचेही आता प्रयत्न म्हणजे या भागामध्ये चांगली चालू आहेत आणि पालकमंत्री असल्यामुळे ह्या गावच्या म्हणजे विकासाला दिशा चांगली मिळेल असं वाटतंय. कारण महाविकास आघाडी म्हणून इथं आजरा शहरामध्ये आम्ही साहेब सगळ्यात हायेस्ट मतं इथं घेतलेले आहेत आणि इथं आम्हाला ह्या गावामध्ये आजरा शहरामध्ये अगदी महाविकास आघाडीला चांगली साथ हे गावकरी देतील.
एकंदरीत काय काय लोकांना हवं पाहिजे, काय काय हवं आहे असं वाटतं?
गावाला काय, गावात रोड चांगले पाहिजे, पाणी पाहिजे, लाईट पाहिजे, बाकी लोकांना काय नको असते साहेब. आणि ह्यो भाग आमचा सामान्य गरीब माणसांचा आहे. इथं कोण काय असे मोठे नाही काय नाहीत. आणि आमचा तालुका 3 ठिकाणी विभागल्यामुळे आमच्या तालुक्याचं वाटलं लागलंय. फक्त मुश्रीफ साहेब एवढा त्या भागात विकास केला आहे की ते न बोलण्याच्या पलीकडे राजेश पाटलांनी चांगला केला आहे, आमदार साहेब आंबेडकर साहेबांनीही चांगला केला आहे. खरं आमच्या गावचा विकास आजऱ्याचा आणि आमच्या भागाचा असा म्हणावा एवढा विकास झालेला नाही आहे. जसं आता बघू पालकमंत्री साहेब या गावाला, या आमच्या भागाला काय दिशा देतील. अनेक अडचणी आमच्या तालुक्यामध्ये आहे साहेब. फक्त आमच्या तालुक्याला आमदार नाही, एकच वेळ आमदार होऊन गेला, त्याच्यानंतर कधी काय आमदार नाही आहे. त्याच्यामुळे आमच्या तालुक्याला प्रतिनिधी करणारा असा कोण माणूस नाही आहे. त्याच्यामुळे आमच्या तालुक्याकडे नेत्यांचं लक्ष देताना जरा लहान तालुका आहे, चालतोय येतोय असं म्हणत लोकांनी घालवलंय. तर इथून पुढे आमच्या तालुक्याचा विकास होईल.
पण इकडे असं म्हटलं जातं की तो एक रामाचं पण इथं स्थान आहे वगैरे, तरी देखील काय तर विकास होत नाही?
रामाचं स्थान आहे, सगळं आहे साहेब, खरं डेव्हलप झालं नाही. पूर्वीच्या लोकांनी, आमदारांनी इकडं खासदार साहेबांनी कुणी आमच्याकडे लक्ष दिलं नाही. कुणाचं म्हणजे लक्ष नाही. एकदा निवडून गेले खासदार साहेब की तिकडं. आता आमच्या राजांच्या ह्याच्यातून आम्ही आता प्रयत्न करायला, विकास करायला प्रयत्न करायचा. आता इथून पुढे विकास होईल आमचा चांगला छान.
पर्यटन म्हणून एक खूप स्थळ चांगलं आहे.
अगदी पर्यटन स्थळ, आजऱ्यासारखं पर्यटन या जिल्ह्यात नाही कुठं. खरं ते डेव्हलप झालं नाही. ते डेव्हलप केलं पाहिजे, ते डेव्हलप झालं नाही, ह्याच्यातच आम्ही मागं पडलो.
ते लोकप्रतिनिधींचा थोडासा सहवास कमी असतो वाटतं.
नाही, सहवास कमी आहे. होय.
लोकप्रतिनिधी लक्ष घालावं.
हा, घालावा घाला. लोकप्रतिनिधी लक्ष दिलं तर ह्या आमच्या तालुक्याला साहेब पूर्ण ह्या कोल्हापूर जिल्ह्यात पर्यटक कुठं येणार नाही तेवढे येत आहेत तिथं. आता सुद्धा चित्री प्रकल्प म्हणा, रामतीर्थ म्हणा, एवढे पर्यटक चांगले आहेत की न बोलण्याच्या पलीकडे आहेत.